देवेंद्र फडणवीस यांनी पहिलीपासून हिंदी सक्तीचा जी आर मागे घेतल्यानंतर राज्यभरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं. अनेक ठिकाणी जल्लोष देखील साजरा करण्यात आला. देवेंद्र फडणवीस यांच्या या पत्रकार परिषदेनंतर आता हा मोर्चा रद्द होणार हे आपसुकच आलं. किंबहुना दोनही ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत यासाठी हा जी आर मागे घेण्यात आला असल्याचं देखील राज्यभरामध्ये बोललं जाऊ लागलं. या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष पत्रक श्री राज ठाकरे यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये मोर्चा जरी रद्द झाला असला तरी पाच तारखेला मराठी माणसांचा मेळावा मुंबईमध्ये होईल असं श्री राज ठाकरे यांनी जाहीर केलं. अर्थातच हा मेळावा देखील कुठल्याही एका पक्षाचा नसेल तर सगळ्या पक्षांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन राज ठाकरे यांनी केलं आहे.
मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाही आहे, कारण हा खरा तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे आणि तुम्ही देखील बघितलं पाहिजे. अर्थातच मला आनंद आहे या गोष्टीचा की ज्या प्रकारे वर्तमानपत्र आणि टेलिव्हिजन चॅनल तुम्ही पत्रकारांनी आणि अनेक संपादकांनी ज्या प्रकारे हा विषय लावून धरलात, मी खास करून तुमचं सर्वांचं मी अभिनंदन करीन.